Navi Mumbai शहरात डेटा सेंटर आणि IT पार्कची संख्या दिवसेंदिवस वाढत चालली असून रबाळे एमआयडीसीत सावली घनसोली येथे 9023 कोटी 88 लाख रुपयांची गुंतवणूक असलेले नवे IT park उभे राहत आहे. राज्य प्रदूषण नियंत्रण मंडळाने आपल्या 21व्या संमती समितीच्या बैठकीत या IT पार्कला हिरवा कंदील देखील दिला आहे. एमआयडीसीने त्यासाठी दिलेल्या भूखंडावर सपोर्ट प्रॉपर्टी प्रायव्हेट लिमिटेड ही कंपनी पहिल्या टप्प्यात 2,51,934.30 चौरस मीटर क्षेत्राच्या विस्तीर्ण भूखंडावर 1,11,349.2 चौरस मीटरचे बांधकाम करणार आहे. यासाठी कंपनी 2501 कोटी 14 लाखांची गुंतवणूक करणार आहे. केंद्रीय पर्यावरण मंत्रालयाने तर एकूण 2,51,934.30 चौरस क्षेत्रावर हे 5,37,233.95 चौरस मीटर इतके विस्तीर्ण बांधकामास 11 डिसेंबर 2023 रोजीचा दाखला दिला आहे. त्यानंतर आता राज्य प्रदूषण नियंत्रण मंडळाने आपल्या 21व्या बैठकीत संमती दिली आहे. या ठिकाणी कंपनी एकूण 9023 कोटी 88 लाख इतकी गुंतवणूक करणार आहे. या IT पार्कला पहिल्या टप्प्यात दररोज 30 लाख लिटर पाणी लागणार आहे, तर दररोज 29 लाख लिटर सांडपाणी निर्माण होणार असून त्यावर प्रक्रियेसाठी 10 CMD क्षमतेची STP बांधण्यात येणार आहे. महाराष्ट्र शासनाच्या आपल्या 2023च्या IT पॉलिसीत माहिती तंत्रज्ञान क्षेत्रातील उद्योग राज्यात यावेत यासाठी भरपूर सवलती दिल्या आहेत. त्यामुळे राज्यात पुणे, नवी मुंबई सारख्या शहरात IT park आणि डेटा सेंटरचे मोठे जाळे उभे राहत आहे. या नवीन धोरणानुसार IT कंपन्यांना महाराष्ट्र राज्यात कुठेही टेक पार्क स्थापन करण्याचे स्वातंत्र्य दिले आहे. या व्यतिरिक्त त्यांना मुद्रांक शुल्कावर 50 ते 100% भरीव सबसिडी देखील मिळेल आणि 10 ते 15 वर्षांच्या कालावधीसाठी वीज शुल्क माफ केले जाणार आहे. MIDC कडून आवश्यक पायाभूत सुविधा जसे की रस्ते, वीज, कनेक्टिव्हिटी आणि पाणी तसेच सर्व आवश्यक परवानग्या सुरक्षित करण्यासाठी डेटा सेंटर पार्क उभारण्यासाठी आणि राज्य सरकार डेटा सेंटर पार्कच्या पायाभूत सुविधांशी संबंधित ट्रान्समिशन लाईन आणि सबस्टेशन टाकण्यात येणार असल्याने राज्यात IT पार्कचा ओढा वाढला आहे. नवी मुंबईत यातील बहुतेक सुविधा आधीपासूनच असल्याने IT park data सेंटरसाठी पोषक वातावरण आहे. ठाणे बेलापूर रोड, सायन पनवेल महामार्गासह ठाणे वाशी रेल्वे मार्ग, मुंबई ते पनवेल बेलापूर वाशी रेल्वे मार्गामुळे कनेक्टिव्हिटीसाठी नवी मुंबई हे सर्वात चांगले ठिकाण आहे. याशिवाय मुंबई, ठाणे, कल्याण, डोंबिवली, पनवेल, उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर ही शहरे नवी मुंबईपासून 10 ते 30 किलोमीटरच्या परिघातात आहेत. मी Varsha Katekar, Yoddha news, Navi Mumbai.